तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. अवकाळी पाऊस द्राक्षांसाठी हानिकारक, उशिरा लावलेला कांदाही सडण्याची भीती. परतीच्या पावसाने पिके पाण्यात गेली होती, आता अवकाळीची भीती. वाशिम जिल्ह्यात रब्बी हंगामात 29,057 शेतकऱ्यांनी काढला विमा. योजनेत सहभागी होण्यासाठी 13 दिवस शिल्लक. मानोरा विभागात नाफेडची सोयाबीन खरेदी ठप्प, गोदामात बारदान पडून. मानोरा येथील चित्र, शेतकऱ्यांमधून नाराजीचा सूर. सीसीआयकडून बीड तालुक्यात 2 जिनिंग केंद्रावर 10,611 क्विंटल कापूस खरेदी. कापूस विकण्याआधी नोंदणी करा, हमीदराने विक्री करून नुकसान टाळावे. गोंदिया जिल्ह्यात नोंदणी करूनही ई पीकमध्ये नोंद नाही, हजारो शेतकरी अडचणीत. नुकसान भरपाईसह बोनसला मुकण्याची वेळ, नोंदणीला मुदतवाढ द्यावी. शेतकऱ्यांना ओळखपत्र देण्याच्या ॲग्रीस्टॅक योजनेचे काम सुरू. विविध योजनांचा लाभ देण्यासाठी कृषी क्षेत्रात डिजिटल सेवेचा वापर. लाडक्या बहिणीने घेतला त्या संभाव्य अटी शर्तींचा धसका. सुरू झाले कुजबूज. 6व्या हप्त्यापासून काही बहिणींची नावे वगळणार. लाभार्थी महिलेचा पती आयकर भरतो का, कुटुंबाकडे चारचाकी वाहन आहे का आणि एकाच कुटुंबातील 2 पेक्षा अधिक महिलांनी अर्ज केले आहेत का, विधवा, परित्यक्त्या, निराधार व अन्य योजनांचा लाभ घेतला जात आहे का, असे निकष तपासून लाडक्या बहिणींची यादी तयार होऊ शकते, अशी चर्चा सध्या सुरू आहे. अमरावती जिल्ह्यात कशी मिळणार शेतकऱ्यांना मदत? तलाट्यांच्या याद्या कृषीला अप्राप्त. भावांतर योजना, कपाशी व सोयाबीनचे अनुदान केव्हा? हिरव्या मिरचीचे दर 120 रुपयांवरून 10 रुपयांवर, दर कोसळल्याने शेतकरी हवालदिल. देशांतर्गत बाजारातील मागणी घटली, बांगलादेश व दिल्लीमध्ये मागणी नाही. परभणी जिल्ह्यात 1257 मेट्रिक टन DAP शिल्लक, शेतकऱ्यांना मिळेना. रब्बी हंगामातही खतासाठी वणवण, तालुका प्रशासन आहे तरी कुठे? शेवग्याच्या वरणासाठी डिसेंबरपर्यंत थांबावं लागणार. शेवगा 600 रुपये किलो, राज्यातील शेतकऱ्यांना फटका. सध्या बाहेरच्या राज्यातून महाराष्ट्रामध्ये शेवगा येत असल्याचं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे, त्यामुळे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना फटका बसत आहे. आळेफाटा येथे कांद्याच्या 21,000 गोण्यांची आवक. बाजारातील सुपर मोठ्या आकाराचा 1 नंबर गोळा कांद्यास 10 किलोला 550 ते 581 रुपये दर, तर 1 नंबरला 500 ते 550, 2 नंबर कांद्याला 470 ते 500 रुपयांचा दर मिळाला. शेतकऱ्यांची होणारी लूट थांबवा. सोयाबीन खरेदी केंद्रात प्रति क्विंटल 1 किलोची तफावत, मोजमापात कमी नोंद, सगळीकडेच 51 किलो घेतात.
हेक्टरी 32 क्विंटलपर्यंतचीच मर्यादा, अतिरिक्त धान विकायचे तरी कुठे, शेतकऱ्यांची अडचण. आधारभूत किंमत योजना उरली फक्त नावापुरती. सातबारा ऑनलाईन करण्यासाठी शेतकऱ्यांची धावपळ, तलाठी कार्यालयात गर्दी. कांद्री धुसाळा परिसरात धान केंद्राची मागणी. पेट्रोल डिझेल स्वस्त होण्याची शक्यता, केंद्र सरकारकडून विंडफॉल टॅक्स रद्द, पूर्वलक्षी प्रभावाने अंमलबजावणी. कळमना बाजारात शेतकऱ्यांचे लाखो क्विंटल धान वाऱ्यावर, ढगाळ वातावरणामुळे नुकसानीची भीती, कुठलीही सुरक्षा नाही. लेक लाडकी योजनेअंतर्गत मुलीसाठी शासनाकडून मिळणार 1 लाख रुपये, अंगणवाडी सेविकेकडे अर्ज करावा. काळजीवाहू मुख्यमंत्री गृहकाळजी तर महाराष्ट्रातील शेतकरी वाऱ्यावर, नुकसान भरपाईचा 2796 कोटींचा प्रस्ताव रखडला. शेती भाड्याने देऊन हजारो रुपये कमवा, सौर ऊर्जा प्रकल्प, महावितरण बसवणार प्लांट, कृषी पंपासाठी विजेचा वापर, मुख्यमंत्री कृषी सौर वाहिनी योजनेअंतर्गत उपक्रम. ई पीक पाहणी ॲपद्वारे बंधनकारक, 1 डिसेंबरपासून शेतकऱ्यांना रब्बी पिकाची नोंदणी करण्याचे आवाहन, स्वतःच्या पिकांची नोंदणी आवश्यक. कोल्हापुरी बंधाऱ्यातून 6000 हेक्टर क्षेत्राला सिंचनासाठी पाणी, 209 बंधाऱ्यात अडवण्यात आला जलसाठा. आळेफाटा येथील विहिरींची पाण्याची पातळी खालावली, कालव्याला पाणी सोडण्याची मागणी. वीर धरणातून रब्बी पिकांसाठी आवर्तन, पुण्यासह सोलापूर, सातारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना फायदा होणार. जनावराला बिल्ला लावणे बंधनकारक, पुणे जिल्ह्यातील पशुगणनेसाठी प्रगणकांचे प्रशिक्षण पूर्ण, विविध प्रकारच्या माहितींचा समावेश. अतिवृष्टीच्या नुकसान भरपाईची प्रतीक्षा, धाराशिव जिल्ह्यातील 2,60,000 शेतकरी वंचित. शेतकऱ्यांचा सरकारला आठवड्याचा अल्टिमेटम, दिल्ली कूच स्थगित, पोलिसांनी रोखले, चर्चेनंतर निर्णय. पुणे जिल्ह्यात विमा काढला पण चक्क 23% क्षेत्रावर बागच नाही. कृषी विभागाच्या पडताळणीत वास्तवसमोर सुमारे 14,500 अर्ज अपात्र. पारोळ्यातील मका व ज्वारी शासकीय खरेदी केंद्राकडे शेतकऱ्यांची पाठ, कमी दर अन किचकट प्रक्रिया, खुल्या बाजारात विक्री करण्यास प्राधान्य. सोयाबीनला हमीभाव कधी? प्रति क्विंटल 4250 पर्यंत दर खाली, साडेसाती संपेना. श्रीलंकेच्या निर्णयामुळे कांदा उत्पादकांना दिलासा, कांद्यावरील आयात शुल्कात कपात, दर चांगला मिळण्याची शेतकऱ्यांना शक्यता. नाशिक जिल्ह्यात 3670 हेक्टर क्षेत्रावरील बोगस पीक विम्याचे अर्ज अखेर रद्द, शासनाची 4 कोटींची बचत, कृषी विभागाला अहवाल सादर. फळक विम्यातही 199 हेक्टर क्षेत्रावर मध्ये तफावत. मिरचीने आणले शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी, किमतीत घसरण, निर्यात सुरू करण्याची मागणी, उत्पादनातही घट आणि दरही घसरले.
लाडक्या बहिणींची धाकधूक वाढली, नवीन निकष लागू होणार. विधानसभा निवडणूक आटोपली, घरोघरी जाऊन पडताळणी होणार. अन्य योजनेच्या लाभार्थींना लाभ मिळणार नाही. देशांतर्गत कापसाच्या दराला आंतरराष्ट्रीय फटका. शेतकऱ्यांना हवा 9 ते 10 हजारांचा भाव. हमीभाव जादा तरी शेतकऱ्यांची नापसंती. केंद्र सरकार देत आहे 7,521 रुपयांचा हमीभाव. वर्धा जिल्ह्यात नाफेडकडे पाठ, व्यापारी मालामाल, सोयाबीनचा दर्जा खालावला. केवळ 425 शेतकऱ्यांकडून 8,157 क्विंटल खरेदी. हिवाळ्यात लाल मिरची खाते भाव 250 रुपये किलो दराने विक्री. गृहिणींचे आर्थिक बजेट कोलमडले. सिरोंचा व तेलंगणातील मिरचीला अधिक पसंती. केंद्र सरकारकडून शेतकऱ्यांसाठी farmer ID card. Farmer ID कार्डद्वारे शेतकऱ्यांना किसान सन्मान निधी, किसान क्रेडिट कार्ड आणि पीक विक्रीसारख्या सुविधांचा लाभ घेता येईल. जानेवारीत मिळणार रक्कम. 2 कोटींच्या कांद्याचे प्रकरण. वैजापूर बाजार समितीचा शेतकऱ्यांना दिलासा. जमीन मोजणीचा दर आता थेट दामदुप्पट. शासनाचा जोरका धक्का धीरेसे. ई मोजणी व्हर्जन 2 सिस्टीममध्ये अपलोड. शासकीय धान खरेदी संस्थांना दिलासा. आता शासनाने मंजूर केली 2% तूट. तूट कमी असल्याने होत आहे आर्थिक नुकसान. केंद्र व राज्य शासनाने मंजूर केली तूट. कोल्हापूर जिल्ह्यात पूरबाधित शेतकऱ्यांची भरपाई थांबली. ई-KYC पूर्ण न केल्याचा फटका. तब्बल 41,000 जणांना प्रतीक्षा. बुलढाणा जिल्ह्यात 235 कोटी रुपयांचा पीक विमा मोबदला बाकी. पीक विम्यासाठी रविकांत तुपकरांची कृषी कार्यालयात धडक. बुलढाणा जिल्ह्यात AIC पीक विमा कंपनीने गेल्या वर्षीच्या रब्बी हंगामातील पोस्ट हार्वेस्टिंग अंतर्गत पात्र असताना देखील चुकीचे कारण दाखवून शेतकऱ्यांना अपात्र ठेवले. धाराशिव जिल्ह्यात अतिवृष्टीची 308 कोटी रुपयांची भरपाई देण्याकडे दुर्लक्ष. जिल्ह्यातील 2,60,690 शेतकरी वंचित, अनुदान देण्याची मागणी. जळगाव जिल्ह्यात कापूस महामंडळाकडून खरेदीस झाला प्रारंभ. 7,500 रुपयांचा दर, खाजगी खरेदीचा अभाव. भंडारा जिल्ह्यात रब्बी पेरणीचा टक्का घसरला. 1.50 लाख हेक्टरचे नियोजन. आतापर्यंत केवळ 16,000 हेक्टरमध्ये पेरणी. दूध उत्पादकांचे अर्थकारण कोलमडले. 1 लाखाची गाय मिळते 40,000 रुपयांना. जनावरांचे बाजारही पडले. कांद्याच्या भावात 300 रुपयांनी वाढ. श्रीलंकेने कांद्याच्या आयातीवर लावले 10% शुल्क. केंद्राने निर्यातीवरील शुल्क रद्द करावे. बारामती शेवग्याला उच्चांकी 350 रुपये दर. बाजार समितीत सोमवारी शेवग्याची अवघ्या 5 क्विंटलची आवक झाली होती. त्यामुळे उच्चांकी प्रति किलो 350 रुपये तर सरासरी 250 रुपये प्रति किलोला दर मिळाला.
दर वाढल्याने 5 क्विंटल लाल कांद्यावर डल्ला. सद्यस्थितीत कांद्याचे दर टिकून आहेत. अशातच येवला तालुक्यातील शिरसगाव लौकी येथे चक्क शेतकऱ्याच्या शेतातूनच 5 क्विंटल कांदा चोरीला गेला. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.